चलो हा चला आता आपल्याला वाक्याचे प्रकार बघायचे. वाक्याचे फक्त तीनच प्रकार आपल्याला आज बघायचे. एक विधानार्थी, दुसरं प्रश्नार्थी आणि तिसरं उद्गारार्थी. तीनच प्रकारची वाक्य बघायच्यात. आणि हे वाक्य वाक्याचे प्रश्न खाली विचारलं जातं आपल्याला प्रश्न, खाली दिलेले वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? एक वाक्य देतात आणि खाली पर्याय देतात, विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी अशी प्रश्न खाली देतात आणि मग आपल्याला ते ओळखायचे की कोणत्या प्रकारचं आहे ते. त्यानंतर हे वाक्याचे प्रकार आपल्याला अं विराम चिन्हाचा वापर करणे, वाक्यामध्ये विराम चिन्ह वापरायची याच्या याच्यासाठी सुद्धा आपल्याला हे वाक्य समजून घेणं गरजेचे. दोन गोष्टीसाठी समजून घेणं गरजेचं आहे. पहिलं वाक्याचा प्रकार ओळखणे, दुसरं वाक्यामध्ये विराम चिन्ह वापरणं.
विरामचिन्ह.
या दोन गोष्टीसाठी आपल्याला वाक्याचे प्रकार समजून घ्यावे लागतील. चला, पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य. विधान विधानार्थी वाक्याला साधं वाक्य सुद्धा म्हणतात. साधं वाक्य, साधं वाक्य म्हणजेच विधानार्थी वाक्य. आणि याच्यामध्ये मात्र तीन प्रकार आहेत. या तिन्ही प्रकाराला विधानार्थीच वाक्य म्हणतात. होकारार्थी वाक्य त्याला सुद्धा विधानार्थी वाक्य म्हणतात, नकारार्थी वाक्य त्याला सुद्धा विधानार्थी वाक्य म्हणतात आणि आज्ञार्थी वाक्य त्याला सुद्धा विधानार्थीच वाक्य म्हणतात. विधानार्थी म्हणजे साधं बोलणं, साधं बोलायचं. साधं म्हणजे कसं, किती खोड्या करतोय, त्याने खूप छान शर्ट घातलेला आहे, त्याने आंघोळ केलेली नाही, याला म्हणायचं साधं साधं वाक्य. ए लक्ष द्या, लक्ष दे, त्याला हसू नको, मी वाक्य सांगण्यासाठी बोललोय, लगेच त्याला हसू नका, लक्ष दे. विधानार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य म्हणजे आपण एखादं बोलतो, साधं बोलतो, त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. त्यामध्ये होकारार्थी वाक्य म्हणजे मला अभ्यास आवडतो, हे होकार आहे. होकार म्हणजे ज्याच्यामध्ये नाही हा शब्द नसेल, नाही, न, इथं दिलंय मी बघा, इथं नसला की त्याला होकारार्थी वाक्य म्हणायचं. मला अभ्यास आवडतो हे होकारार्थी वाक्य, होकारार्थी. रमेश जेवण करतो, मला पास व्हायचे आहे, हे होकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्यालाच विधानार्थी वाक्य म्हणतात. नकारार्थी वाक्य असलं तरी त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात आणि आज्ञार्थी वाक्य त्याला सुद्धा विधानार्थी वाक्य म्हणतात. विधानार्थी वाक्यामध्ये तीन गट आहेत छोटे छोटे. एक होकारार्थी वाक्याचा, दुसरा नकारार्थी वाक्याचा आणि तिसरा आज्ञार्थी वाक्याचा. म्हणजे जरी एखाद्या इथं ही वाक्य दिलं आणि तुम्हाला विचारलं खाली दिलेल्या वाक्याचा प्रकार कोणता आणि प्रश्न पर्याय दिला विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी, तर आपल्याला कुठला लिहावा लागेल?
विद्यार्थी.
विधानार्थी. नकारार्थी वाक्याला सुद्धा विधानार्थी वाक्य म्हणतात. आता बघा, नकारार्थी वाक्य म्हणजे काय? एखाद्या वाक्यामध्ये आपण नकार दिलाय, मी करणार नाही, खाणार नाही, जाणार नाही, त्याला नकारार्थी वाक्य म्हणायचं. म्हणजे आपल्याला नकार आहे त्या कामासाठी, त्या कामासाठी नकार आहे. रमेश गावाला गेलाच नाही म्हणजे त्याने नकार दिला, तो गेलाच नाही, म्हणजे तो नकारार्थी वाक्य झालं. मला शाळेत, मी शाळेत जाणार नाही, नकारार्थी. मला जेवण नको, नको म्हणलं तरी नकार दिलेला आहे, नकारार्थी. आणि इथं बघा, ही नकारार्थी आहे का आपल्याला नीट चेक करावं लागेल. न मी शाळेत जाणार, न मी अभ्यास करणार, म्हणजे नकार दिलाय, म्हणजे मी जाणार पण नाही आणि म्हणजे नकार दिला, म्हणजे हे वाक्य सुद्धा नकारार्थी आहे. आता खाली खूप अभ्यास करा, आज्ञा दिली, काय केली? आज्ञा. चल लवकर जेवण कर, पण मी आज्ञा करती आहे की नाही? खाली सांडू नको, फरशी पुसलेली आहे, येऊ नको फरशीवर, येऊ नको. हे जरी नकारार्थी असलं, नकारार्थी, आता बघा खाली मी वाक्य लिहितो, फरशीवरती येऊ नको, हे नकारार्थी पण आहे आणि
हो का?
आज्ञार्थी पण आहे. लक्ष दे बाळा, लक्ष दे, लक्ष द्या. ही ही वाक्य बघा, फरशीवरती येऊ नको, हे वाक्य नकारार्थी आहे आणि आज्ञार्थी पण आहे. आज्ञा बी केली, येऊ नको, आज्ञा केली. ही वाक्य समजली पाहिजे आपल्याला. अशी अशी वाक्य आपल्याला नकारार्थी आणि आज्ञार्थी दोन्ही बी असतात, बरीचशी वाक्य असतात. आता एखादं म्हणलं चित्र खराब करू नको, नकारार्थी आहे आणि आज्ञा बी दिली करू नको म्हणून,
हॅलो नको
आहे की नाही? म्हणजे हे वाक्य नकारार्थी पण आहे आणि आज्ञार्थी पण आहे.
आहे.
आता हे वाक्य न मी शाळेत जाणार, न मी अभ्यास करणार, हे वाक्य फक्त नकारार्थी. मला पास व्हायचे आहे,
होकारार्थी.
होकारार्थी. कळलं? आणि ह्यात होकारार्थी वाक्य, त्यानंतर नकारार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य या तिन्ही वाक्याला मिळून काय म्हणायचं?
विधानार्थी.
विधानार्थी वाक्य. खूप सोपं आहे समजायला, खूप सोपं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, विरामचिन्ह लिहिताना विरामचिन्ह लिहिताना हे जे विधानार्थी वाक्य आहे, होकारार्थी, नकारार्थी आणि आज्ञार्थी तीन प्रकारची, या वाक्याच्या शेवटी पूर्ण विराम देतात. पूर्ण विराम म्हणजे नुसता असा टिंब द्यायचा. मी असा गोल केलाय म्हणजे तो तुम्हाला दिसण्यासाठी केलाय जरा. नुसता असा टिंब दिला की शेवटी, पण कुठे देतात? वाक्याच्या शेवटी.
शेवटी.
विधानार्थी वाक्यामध्ये वाक्याच्या शेवटी पूर्ण विराम देतात. वाक्याच्या शेवटी होकारार्थी वाक्य असलं तरी पूर्ण विराम शेवटी येणार, नकारार्थी वाक्य असलं तरी वाक्याच्या शेवटी पूर्ण विराम येणार, आणि आज्ञार्थी वाक्य असलं, हे आज्ञार्थी खूप अभ्यास करा, पट दिशनी लिहून घ्या, वाचन करा, जोरात धावा, लवकर ये, पाणी दे, ही आज्ञार्थी वाक्य त्याच्या शेवटी सुद्धा पूर्णविराम देतात. कळालं?
हो.
कळालं का?
हो.
पूर्णविराम कधी देतात? पूर्णविराम हा विधानार्थी वाक्याच्या शेवटी देतात. विधानार्थी वाक्यामध्ये तीन प्रकार, एक होकारार्थी, दुसरं नकारार्थी, तिसरं आज्ञा.
आज्ञा.
कळलं? एखादा नकारार्थी वाक्य दिलं आणि विचारलं खाली दिलेल्या वाक्याचा प्रकार कोणता, आधी तो नकारार्थी दिलंच नाही पर्याय, तर पर्याय काय असू शकतं?
आज्ञार्थी.
बरोबर, नकारार्थी वाक्य दिलेले पण पर्याय नकारार्थी नाही, तर ते मात्र विधानार्थी असेल, कारण हे तिन्ही प्रकार हे विधानार्थी वाक्यातच कळालं?
विधानार्थी आहेत. हो.
चला, प्रश्नार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्य ओळखण्यासाठी सगळ्यात शेवटी बघितलं तरी कळतं, वाक्याच्या शेवटी की हे वाक्य प्रश्नार्थी आहे म्हणून. वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असलं की त्याला म्हणायचं प्रश्नार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्य शोधायचं तर एकदम सोपं आहे. वाक्याच्या शेवटी प्रश्न प्रश्नचिन्ह दिलं की त्याला म्हणायचं प्रश्नार्थी वाक्य. आणि प्रश्न चिन्ह न देता सुद्धा आपल्याला ओळखा येतं की हे प्रश्नार्थी वाक्य आहे म्हणून. कसं? कुठे गेला होतास? अरे प्रश्न विचारलाय त्याच्यामध्ये, कुठे गेला होतास? हा कुठे हा शब्द प्रश्नार्थी आहे.
Where.
हा, तुम्ही सांगितलं नाही? हा, वेअर, बरोबर. कुठे गेला होतास म्हणजे प्रश्न विचारलाय म्हणून याला प्रश्नार्थी वाक्य म्हणतात. आणि प्रश्नार्थी वाक्याच्या शेवटी नेहमी प्रश्नचिन्ह देतात. आपण सुद्धा लिहिताना कधी प्रश्नार्थी वाक्य लिहिलं की शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचा. काय काम आहे?
What.
बरोबर, व्हॉट, प्रश्नचिन्ह, प्रश्न विचारलाय काय काम आहे. आपण जर एखाद्याच्या घरी गेलो खेळायला, तिला बोलवायला, तर तिची आई, त्याची आई किंवा आजी म्हणती काय काम आहे, है की नाही? म्हणजे प्रश्न विचारला, प्रश्नार्थी चिन्ह द्यायचं वाक्याच्या शेवटी. शाळा केव्हा सुटते? प्रश्न विचारलाय, प्रश्नचिन्ह.
When. When.
कोण आहे तिकडे? प्रश्नचिन्ह. कोणला काय म्हणायचं इंग्लिश मध्ये? बघा, कोण या शब्दाला इंग्लिश मधला शब्द कोणता? हु. हु म्हणजे कोण?
सर, त्याला त्याला त्याला.
Who is there? Who is there? तेथे कोण आहे किंवा कोण आहे तिकडे. कशाला, कशाला आला आहेस, कशाला आला आहेस हा सुद्धा प्रश्नार्थी वाक्य आहे.
हो.
प्रश्नचिन्ह शेवटी दिलेला आहे. कोणाला हवे आहे? प्रश्नचिन्ह. कोणत्या झाडाला पाणी घातले? प्रश्नचिन्ह. कोणता हा शब्द प्रश्नार्थी चिन्ह आहे, प्रश्नार्थी शब्द आहे. किती आंबे आहेत?
How much?
प्रश्नचिन्ह.
How much?
कळालं का?
हो.
कळालं का सगळ्याला?
हो.
प्रश्नार्थी तुम्हाला जर प्रश्नार्थी वाक्य दिलं, तुम्हाला विचारलं खाली दिलेल्या वाक्यात खाली दिलेले वाक्य कोणत्या प्रकारचे आहे, तर आपल्याला लगेच ओळखता आलं पाहिजे प्रश्नचिन्ह. आणि तुम्हाला एखादं वाक्य दिलं आणि या वाक्यामध्ये विरामचिन्ह कोणते येईल असं विचारलं तर आपल्याला बरोबर ओळखता आलं पाहिजे, हा हे आहे ते प्रश्नार्थी वाक्य आहे, म्हणजे या वाक्याच्या शेवटी काय येईल? हा प्रश्नचिन्ह. लक्ष दे, लक्ष दे इकडं, एकदम सोपं आहे, काही अवघड नाही, काहीच अवघड नाही. प्रश्नार्थी वाक्य जर दिलं आपल्याला, खाली प्रश्नचिन्ह जरी नाही दिला तरी आपल्याला ते वाक्य या शब्दावरून समजतं. प्रश्न विचारलाय, नीट वाचायचं आणि बघायचं की बाबा प्रश्न विचारलेला आहे का. जर विचारलेला असेल तर वाक्याच्या शेवटी काय येणार?
प्रश्नचिन्ह.
प्रश्न. ही नीट बघ बघा नाही बघायचं, लक्ष नाही द्यायचं. चला, तिसरा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. उद्गारार्थी वाक्य म्हणजे एखादी घटना अशी घडते की आपल्या तोंडातून आवाज बाहेर पडतो अचानक. जसं एखाद्या वेळेस आपण रस्त्याने चाललोय, अचानकच काटा घुसला, आपण म्हणतो ऐक, नाही का? म्हणतो नाही? किंवा काय काय म्हणतात, काटा कुठं मम्मी ओ म्हणतात पोरं.
सर जय जय.
किंवा एखाद्या दगडाला ठेस लागली, आपोआपच शब्द बाहेर निघतो. हा,
सर सर दगड.
तोंड बंद कर. लक्ष दे. एखादा आपल्या अचानक तोंडातून शब्द कधी घडतो, कधी येतो? एखाद्या वेळेस अशी घटना घडते की त्याच्यातून आपल्याला कधी कधी आनंद मिळतो, कधी कधी दुःख होतं, कधी कधी आश्चर्य होतं. त्यावेळेस आपल्याला तोंडातून बाहेर शब्द पडतो. त्यावेळेस त्यामध्ये उद्गारार्थी चिन्ह वापरलं जातं. कसलं चिन्ह? उद्गारार्थी. अबब, केवढा मोठा साप आहे, अरे शब्बास, छान मार्क पडलीस, वा काय सुंदर चित्र आहे, शी किती घाण वास येतोय, अरे रे खूप वाईट झाले, बापरे असं कसं झालं, असं आपण आपल्या मनातून शब्द बाहेर पडतो. त्यावेळेस त्या शब्दाच्या पुढे त्या शब्दाच्या पुढे उद्गारार्थी चिन्ह वापरतात आणि शेवटी पूर्णविराम देतात. बघा, लक्ष द्या, लक्ष द्या. उद्गारार्थी चिन्ह, उद्गारार्थी वाक्य ओळखणे आणि उद्गारार्थी वाक्यातली चिन्ह कोणकोणती असतात ते नीट समजून घ्या. एखाद्या वेळेस आपण बोलताना आपल्याला आनंद, दुःख, वेदना किंवा आश्चर्य असं जर झालं की आपल्या मनातून एखादा शब्द बाहेर आपोआप बाहेर पडतो. आपल्या घरामधला एखादा मुलगा डॉक्टर झाला, एखाद्या परीक्षेमध्ये पास होऊन तो कलेक्टर झाला, पी एस I झाला, पी एस I झाला, किंवा एखादा चांगल्या पदावर नोकरी लागली की आपल्या घरचे आजोबा म्हणतात, वाह छान नोकरी लागला बरं का हा, किंवा शाबास लई चांगले मार्क पाडलीस, आपले घरचे म्हणतात. म्हणजे हा शब्द आपोआप आलेला असतो, त्याला म्हणायचं उद्गारार्थी शब्द आणि त्याच्या पुढे उद्गारार्थी चिन्ह आणि वाक्याच्या शेवटी पूर्ण.
पूर्णविराम.
पण कधी कधी उद्गारार्थी वाक्य असून सुद्धा प्रश्न पुढचं वाक्य जे असते ते नकारार्थी पण असू शकतं. कसं? अरे रे का आला नाहीस?
अरे का चालला? अरे नको जाऊ तिकडे.
हा काय
अरे नको
नाही नाही इथं काय म्हणले बघा, अरे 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 म्हणले की तू उद्गार उद्गार विचारलाय, म्हणजे उद्गारार्थी वाक्य.
अरे
पण उद्गारार्थी वाक्य असून त्याच्या पुढं का आला नाहीस, का आला नाहीस तो, म्हणजे प्रश्न विचारला इथं. मग इथं पुढं प्रश्न चिन्ह येईल. बघा तुम्हाला प्रश्न असं वाक्य दिलं जातं आणि खाली प्रश्न विचारला जातो, खाली दिलेल्या वाक्यामध्ये कोणती विराम चिन्हे येतील. मग पहिलं विराम चिन्ह येईल इथं उद्गारार्थी, आणि दुसरं विराम चिन्ह येईल हे पुढचं वाक्य कसं आहे, होकारार्थी का नकारार्थी, सॉरी होकारार्थी नाही, काय म्हणतात त्याला, विधानार्थी का
उतार.
प्रश्नार्थी वाक्य. हे प्रश्नार्थी म्हणजे प्रश्नचिन्ह. कळलं कळलं. परंतु ह्या वाक्याला उद्गारार्थीच वाक्य म्हणायचं पहिल्यांदा, डायरेक्ट उद्गारार्थी वाक्य, कारण इथं उद्गार दिलाय, या ठिकाणी उद्गार दिलाय. उद्गारार्थी वाक्याच्या शब्दाच्या पुढे उद्गारार्थी चिन्ह आणि शेवटी पूर्णविराम. पण कधी कधी पूर्णविराम नाही येता इथं प्रश्नचिन्ह येतं, कधी कधीच, सारखं येत नाही, कधीतरीच येतं. ते पण माहित असावं म्हणून तुम्हाला सांगितलंय. आता बघा, आता काही वेळेस काही वेळेस लक्ष द्या, काही वेळेस उद्गार उद्गाराचा जो शब्द आहे तो देतच नाही, उद्गाराचा शब्द देतच नाही, डायरेक्ट देतात. काय सुंदर चित्र आहे. त्यावेळेस मात्र जी उद्गारार्थी चिन्ह आहे ते शेवटी देतात. हे समजलं पाहिजे. हे विचारलं जातं स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये. उद्गाराचं वाक्य उद्गारार्थी असतं पण ते उद्गारच घेत नाही. वा वा हे होतं ते दिलंच नाही, दिलं असतं तर उद्गारार्थी चिन्ह हे आलं असतं आणि पूर्णविराम इथं आला असता. परंतु इथं उद्गारार्थी शब्दच दिला नाही, डायरेक्ट म्हणलंय काय सुंदर चित्र आहे. त्यावेळेस मात्र उद्गारार्थी चिन्ह शेवटी येणार.
शेव शेव शेव.
कळलं का? आणि इथं इथं उद्गारच दिला नाही, ते डायरेक्ट बोललं केवढा मोठा हा साप, मग उद्गार येतो, मग या ठिकाणी उद्गारार्थी चिन्ह येणार. बघा समजून घ्या, खूप सोपं आहे. परत एकदा सांगतो, ज्या वेळेस उद्गारार्थी शब्द असला आणि उद्गारार्थी वाक्य असलं की त्या वाक्यामध्ये शब्दाच्या पुढे उद्गारार्थी चिन्ह आणि शेवटी पूर्णविराम. कधीतरीच हे वाक्य प्रश्नार्थी सुद्धा असू शकतं, ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. कधीतरीच असतं ते, सारखं नसतं. नव्याण्णव टक्के पूर्णविरामच येतो.
हा, त्यानंतर कधी कधी उद्गारच देत नाहीत, पण वाक्य मात्र उद्गारार्थी असतं, ते आपल्याला वाचलं की कळतं. त्यावेळेस मात्र इथं डायरेक्ट शेवटी उद्गारार्थी चिन्ह देतं. जसं आपल्या इंग्लिश मध्ये असतं बघा, इंग्लिश मध्ये असतं what a beautiful picture, या ठिकाणी उद्गारार्थी चिन्ह सगळ्यात शेवटी. किती सुंदर चित्र आहे. Oh no,
हा ते आता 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 उद्गार.
it is very bad.
Sir मी सांगू काय?
Oh no, it is very bad.
Sir मी सांगू
मग ओ नो नंतर इथं येणार उद्गारार्थी. कळलं का? इथं उद्गारार्थी येणार. Oh no, it is very bad, त्याच्या पुढे सुद्धा ह्याच्या पुढे येणार पूर्ण विराम. लक्ष द्या, हे इंग्लिश मध्ये मी ज्यावेळेस आहे त्यावेळेस सांगतो मी तुम्हाला, हे समजलं पाहिजे. याच्यासाठी म्हणून थोडक्यात तुम्हाला सांगितलंय. ज्यावेळेस ज्यावेळेस एखाद्या शब्दामध्ये उद्गारार्थी शब्द न देता वाक्य उद्गारार्थी पूर्ण. आता ही what a beautiful picture,
काय?
काय सुंदर चित्र आहे.
Sir picture.
Picture I picture म्हणजे चित्र.
हं, तर या ठिकाणी शेवटी उद्गारार्थी चिन्ह येणार. कळालं?
हो.
कळालं का? मराठीमध्ये सुद्धा कधी कधी येतं तसं, काय सुंदर चित्र आहे, त्यावेळेस वाक्याच्या शेवटी उद्गारार्थी आलं पाहिजे. कळलं?
हो.
समजलं का वाक्याचे प्रकार? परत एकदा सांगतो थोडक्यात.
हो.
वाक्याचे तीन प्रकार आहेत. वाक्याचे खूप प्रकार आहेत, पण आपल्याला अभ्यासाला फक्त तीन आहेत. पहिलं विधानार्थी वाक्य, दुसरं प्रश्नार्थी वाक्य, तिसरं उद्गारार्थी वाक्य. विधानार्थी वाक्याचे परत तीन प्रकार पडले, होकारार्थी, नकारार्थी, आज्ञार्थी. या तिन्ही प्रकारच्या वाक्याला विधानार्थी वाक्य म्हणायचं. होकारार्थी वाक्य म्हणजे साधं वाक्य असतं, ते आपण बोलून जातो, त्यामध्ये नकार काय दिलेला नसतो असा. मला अभ्यास आवडतो, रमेश जेवण करतो, मला पास व्हायचे आहे, ही वाक्य झाली होकारार्थी. ज्याच्यामध्ये नकार दिलाय, कामाला नको म्हणलेलं आहे, त्याला नकारार्थी म्हणलेलं आहे.
नकार.
नाही, नको, नव्हते. नव्हते हा शब्द सुद्धा नकारार्थी झाला. शाळेमध्ये मुले नव्हते, नकार.
नव्हती.
मी न मी शाळेत जाणार, न मी अभ्यास करणार, ही सुद्धा नकारार्थी वाक्य आहे. आणि त्यानंतर आज्ञार्थी. आज्ञा म्हणजे एखाद्याला काम सांगायचं, त्याला आज्ञार्थी म्हणायचं. नीट बस, हे वाक्य कसं आहे? कसं? आज्ञार्थी. त्यानंतर प्रश्नार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असतं आणि एक शब्द असतो तो प्रश्न प्रश्नार्थी शब्द असतो. कुठे, केव्हा, काय, कोण, कशाला, कोणाला, कोणत्या, हे शब्द असतात. वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह. आणि तिसरा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. उद्गारार्थी शब्द असतो, बोलताना आपोआप बाहेर पडतो. त्याच्या पुढं उद्गारार्थी चिन्ह, शेवटी पूर्णविराम. कधी कधी उद्गारार्थी चिन्ह देत, उद्गारार्थी शब्द देत नाही. किती घा-, घाण वास आहे, त्यावेळेस मात्र किती जरी आला असलं इथं तरी हा प्रश्नार्थी नाही हा, कारण ह्यात प्रश्न विचारला नाही. किती घाण वास आहे असं आपल्या मनातून आलंय, तिथं काय कुणाला प्रश्न विचारलेला नाही. उद्गारार्थी हे समजलं पाहिजे आपल्याला. कळालं?
हो.
बरोबर.